मुलांना, उष्णता खूप वाढलेली आहे आणि या उष्माघातापासून संरक्षण होण्यासाठी आपण काय काय केलं पाहिजे रे? कोण सांगेल?
उन्हापासून संरक्षण होण्यासाठी आपण टोपी, स्कार्फ, छत्री व गॉगलचा वापर करावा.
बरोबर. अजून काय?
उष्णतेमुळे शरीरातील पाण्याचे प्रमाण घटते, म्हणून दिवसातून 8 ते 10 ग्लास पाणी प्यावे.
बरोबर. आपल्या शरीरामध्ये घाम भरपूर येतो आपल्याला आणि घाम आल्यामुळे आपल्या शरीरातील पाण्याचं प्रमाण काय होतं? कमी होतं. आणि ते पाण्याचं प्रमाण भरून काढण्यासाठी आपण दिवसातून कमीत कमी 8 ते 10 ग्लास पाणी पिलंच पाहिजे. अजून काय केलं पाहिजे रे?
तीव्र उष्णतेचा शक्यतो दुपारी 12 ते 3 या वेळेत बाहेर जाण्याचे.
तीव्र उष्णता कधी असते? 12 ते 3 या वेळेत कडक ऊन असतं आणि या वेळेत शक्यतो बाहेर जायचं नाही. अजून?
उन्हाळ्यात शारीरिक ऊर्जा जास्त लागते, त्यामुळे पौष्टिक व पूरक आहार वापरावा.
अजून?
घामोळ्या, पुरळ यापासून बचाव करण्यासाठी दही, ताक इत्यादी पदार्थांचा वापर करावा.
बघा, घामोळ्या, पुरळ असे आपल्याला बरंच येतं. घाम आला की आपल्याला काय होतं? तो घाम आपल्या शरीरात मुरतो आणि मग आपल्याला घामोळे येतात, त्याची खाज सुटते, बरोबर की नाही? आणि मग त्याच्यापासून बचाव करण्यासाठी आपण, तुम्ही कुठली पावडर वापरता रे? घामोळ्याची डर्मिकूल पावडर वापरता. त्याचबरोबर आपण दही, ताक हे जर पदार्थ आपल्या जेवणामध्ये घेतले तर आपल्याला ह्या घामोळ्या उठणारच नाहीत आणि त्याच्यापासून आपला काय होईल? बचाव होईल. अजून काय केलं पाहिजे रे?
उन्हाळ्यात सुती, सैल व हलक्या रंगाचे कपडे घातले पाहिजे.
सुती आणि सैल हलक्या रंगाचे कपडे घातले पाहिजेत, कारण डार्क कलरचे कपडे घातले की आपल्याला काय होतं, त्याच्यातून आपल्याला उष्णता जास्त लागते, म्हणून सैलसर असे हलक्या रंगाचीच आपण कपडे घालावीत. अजून?
तहान लागली नाही तरीही थोड्या थोड्या वेळाने पाणी प्यावे.
जरी आपल्याला तहान लागली नाही तर थोड्या थोड्या वेळाने आपण पाणी पिलंच पाहिजे. अजून काय केलं पाहिजे रे?
ज्या फळांमध्ये जास्त प्रमाणात पाणी असते अशी फळं खावी.
बरोबर.
उदाहरणार्थ कलिंगड, टरबूज.
बरोबर. ज्या फळांमध्ये जास्त पाणी असतं अशी फळं खावीत. कोणती? तर उदाहरणार्थ टरबूज खावं, कलिंगड खावं, द्राक्ष यासारख्या फळांमध्ये भरपूर पाणी असतं आणि ते आपल्या शरीरामध्ये जाण्यास मदत होतं, म्हणून आपण ही फळंसुद्धा खाल्ली पाहिजेत. अजून काय केलं पाहिजे रे?
उन्हाळ्यात बाहेर जाऊ नये. कामानिमित्त सकाळी किंवा संध्याकाळी बाहेर जावे.
बरोबर. उन्हाळ्यात शक्यतो बाहेर जाऊ नये. जर आपलं काय कामच असेल महत्त्वाचं तर आपण शक्यतो सकाळी किंवा संध्याकाळीच कामानिमित्त बाहेर पडलं पाहिजे. दुपारी तीव्र ऊन असतं, त्याच्यामुळे आपण बाहेर जायचं नाही. अजून काय केलं पाहिजे?
उन्हाळ्यात थंड पाणी प्यावे.
थंड पाणी प्यावं. पण थंड पाणी म्हणजे कुठलं? फ्रीजमधलं का? नाही. तर ते कुठलं पाणी पिलं पाहिजे? माठातील पाणी पिलं पाहिजे. थंड पाणी माठामध्ये सुद्धा खूप थंड पाणी होतं आणि हे थंड पाणी आपल्या शरीराला चांगलं असतं, परंतु फ्रीजमधलं पाणी आपल्या शरीराला चांगलं नाही. फ्रीजमधलं पाणी शक्यतो टाळायचे, माठातील थंड पाणी प्यायचे. अजून काय केलं पाहिजे?
उन्हाळ्यात लिंबू सरबत, ताक प्यावे.
लिंबू सरबत प्यावं, ताक प्यावं. अजून?
पक्ष्यांना बाहेर पाणी ठेवावे.
बघा, आपल्यासारखंच पक्ष्यांना सुद्धा उष्णतेचा, उष्माघाताचा त्रास होतो. मग आपल्याला जशी पाण्याची गरज असते तसं या पक्ष्यांना सुद्धा पाणी हवं असतं. म्हणून या पक्ष्यांसाठी आपण काय केलं पाहिजे? आपल्या खिडकीमध्ये किंवा आपल्या दरवाजाच्या बाहेर एका डब्यामध्ये त्यांना पाणी ठेवलं पाहिजे. मग आता सांगा बघा, आपण बघितलं उन्हाळ्यापासून संरक्षण होण्यासाठी आपण या सगळ्या गोष्टी केल्या तर आपल्याला काय होणार नाही? काय होईल? मग तुम्ही सगळ्या या गोष्टी करणार? Very good.